नमस्कार, मी पंडित महेंद्र जोशी सारणीकर गुरुजी मकर संक्रांती विशेष माहिती आपणास या व्हिडिओमधून देत आहे. दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस, पौष कृष्ण प्रतिपदा, मंगळवार, सकाळी आठ वाजून पंचावन्न मिनिटांनी सूर्यनारायण मकर राशीमध्ये प्रवेश करीत आहेत. संक्रमणाच्या वेळी प्रतिपदा तिथी आहे. पुनर्वसू नक्षत्रावर, विष्कंभ योगावर आणि बालवकरणावर ही संक्रांत होत आहे. संक्रांतीचं जे मुहूर्त काळ आहे, पूर्ण कालावधी पुण्यकाल म्हटला जातो, तो सकाळी आठ वाजून पंचावन्न मिनिटापासून सायंकाळी चार वाजून पंचावन्न मिनिटापर्यंत आहे. संक्रांत बालवकरणावर संक्रांत होत आहे. वाहनादी प्रकार, संक्रांतीचं वाहन व्याघ्र म्हणजे वाघ असून उपवाहन घोडा आहे. वयाने कुमारी असलू बसलेली आहे. पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे. वायव्य दिशेला ती बघत आहे. हातामध्ये शस्त्र म्हणून गदा घेतलेली आहे. केशराचा टिळा तिनं लावलेला आहे. वासाकरता जाईचं फूल घेतलेलं आहे. नक्षत्रानुसार जे संक्रांतीचं नाव आहे ते महोदरी आहे आणि वारानुसार जे नाव आहे ते देखील महोदरीच आहे. तेलमिश्रित उदकाचं स्नान, तेलाचे उटणे, तिळहोम, तिलतर्पण आणि तिलदान या प्रकारे तिळाचा उपयोग करावा. संक्रांत पायस भक्षण करीत आहे. या काळामध्ये जर आपण एका पात्रामध्ये पायस आणि एका पात्रामध्ये तीळ ठेवून सत्पात्री व्यक्तीस पूजन करून संकल्प सोडून जर दान केलं तर अक्षय पुण्य प्राप्त होतं. संक्रांतीच्या काळामध्ये दात घासणे, कामविषयक सेवन, वृक्षगवत तोडणे, गाई म्हशींची धार काढणे, कामविषयक सेवन, अश्लील कोणतेही कृत्य असतील तेही या पर्व काळामध्ये करू नये. या संक्रांतीचं नक्षत्रानुसार जे फळ आहे ते आपण बघूया. तो जे जन्म नक्षत्र आर्द्रा, पुनर्वसू, पुष्य आहे यांना प्रवासाचं फल सांगितलेलं आहे. अश्लेषा, मघा, पूर्वा, हस्तचित्रा या नक्षत्रावर जन्मलेले जे लोक आहेत यांना सुख प्राप्ती सांगितलेली आहे. स्वाती, विशाखा, अनुराधा हे ज्यांचं जन्म नक्षत्र आहे त्यांना पीडादायक फळ सांगितलेलं आहे. ज्येष्ठा, मूळ, पूर्वाषाढा, उत्तराषाढा, श्रवण आणि धनिष्ठा हे ज्यांचं जन्मनक्षत्र आहे यांना वस्त्र लाभ सांगितलेला आहे. शततारका, पूर्वा भाद्रपदा, उत्तरा भाद्रपदा हे ज्या व्यक्तींचं जन्मनक्षत्र आहे यांना द्रव्यनाश, धनहानी सांगितलेली आहे. रेवती, अश्विनी, भरणी, कृत्तिका, रोहिणी, मृगशीर्ष हे ज्या व्यक्तींचं जन्म नक्षत्र आहे यांना द्रव्यप्राप्ती, विपुल धनलाभ हे फल सांगितलेलं आहे. आमचा हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा, लाईक करा. नमस्कार.